आपल्याला सुंदर, भव्य, आकर्षक आणि आगळी वेगळी अशी वेली लावायची असेल तर लावा मेक्सिकन कोरल वाईन, ज्याला कोरल वाईन म्हणूनही ओळखले जाते. ही एक वेगाने वाढणारी, चढणारी वेल आहे. हे झाड आपल्या सुंदर फुलांसाठी ओळखले जाते, जे सामान्यतः गुलाबी किंवा पांढरे असतात. याला सायंटिफिक किंवा वैज्ञानिक नाव आहे अँटिगोनॉन लेप्टोपस. तशी पाहिलं तर ही वेली अनेक नावाने ओळखली जाते, जसे की अनंतलता, आईस्क्रीम फुले, कोरल वेल, होनोलुलु लता, मेक्सिकन लता आणि वधूचे अश्रू, चेन-ऑफ-लव्ह, साखळीवरील हृदय, लव्ह-वाइन. आहे की नाही नाव इंटरेस्टिंग? याचं मूळ स्थान मेक्सिकोच्या पॅसिफिक आणि अटलांटिक किनारपट्टीच्या मैदानात आहे. परंतु मेक्सिकोच्या दक्षिणेपासून मध्य अमेरिकेपर्यंत रस्त्याच्या कडेला तण म्हणून देखील आढळते. मूळची मेक्सिकोची वेल भारतात बंगालमध्ये आणली गेली. त्याच काळात जेव्हा कलकत्ता येथे मूळ वनस्पती उद्यान सुरू झाले होते. याचं थोडक्यात वर्णन करायचं झालं तर ह्या वेलीची पाने हृदयाकार, heart-shaped व साधारणतः हिरव्या रंगाची असतात. फुले मूळतः गुलाबी, काही ठिकाणी पांढऱ्या रंगाची पण असतात. या फुलांच्या घोसामुळे वेल खूप आकर्षक दिसते. एक सेंटीमीटर किंवा त्याहून कमी लहान याचे फूल असते. याचे फुले सुवासिक नसतात, पण खूपच आकर्षक असतात. फुले साधारणतः वसंत ऋतूपासून शरद ऋतूपर्यंत येतात. याचे फळ किंवा बी अतिशय लहान, शुष्क व त्रिकोणी असते. या बिया फुलामध्ये येतात. सुरुवातीला बियाचा रंग हिरवा असतो, नंतर हळूहळू तपकिरी होतो. आपण हिरव्या रंगाच्या बिया लावू नये, कारण त्यात रोप उगवण्याची क्षमता नसते. जेव्हा बिया तपकिरी होतील तेव्हा आपण त्या जमिनीमध्ये लावू शकतो आणि साधारणतः दोन तीन आठवड्यात त्याचं रोपटे उगवतं. याचा वापर कसा होतो? मूळतः याचा वापर सजावटीसाठी बगीच्यात किंवा कुंपणावर चढणारी वेल म्हणून वापरली जाते. ही वेल मधमाशा व इतर परागीकरण करणाऱ्या कीटकांसाठी आकर्षक आहे. याचा कंद खाण्यायोग्य असतो आणि बऱ्याचशा औषधी गुणधर्मासाठी तो उपयोगी असतो.
आता याची लागवड व देखभाल कशी करायची? तर कोणत्या प्रकारच्या मातीमध्ये ही वेल सहजतेने वाढते? पाणी, नियमित पाणी दिल्याने ही वेल चांगली वाढते, पण ती काहीशी दुष्काळ सहन करू शकते. त्याला प्रकाश कसा लागतो? पुरेशा सूर्यप्रकाशात ही वेल उत्तम वाढते, पण ह्या वेलीसाठी एक सावधगिरी बाळगावी लागते. ह्या वेलला झपाट्याने वाढण्याची प्रवृत्ती असते, त्यामुळे तिची योग्य देखभाल व नियमन आवश्यक असते. काही ठिकाणी या वेलला आक्रमक मानले जाते. आक्रमक का मानले जाते? कारण ती इतकी झपाट्याने वाढते की दुसऱ्या झाडांना व्यापून टाकते. त्यामुळे तिची देखभाल म्हणजे तिची कटिंग, योग्य आकार देणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मेक्सिकन कोरल वाईन बगीच्यात एक रंगबेरंगी स्पर्श आणते आणि तिची सजावटीची क्षमता बगीचा प्रेमीसाठी खूप लोकप्रिय आहे. आणि तुम्ही हे झाड लावलं तर तुमचे शेजारी किंवा गावातली मंडळी निश्चित तुम्हाला विचारतील, हे झाड तुम्ही कुठून आणलं? निश्चितच तुम्ही हे झाड लावा आणि आपल्या बगीच्याची शोभा वाढवा. आता मी थांबतो. धन्यवाद.